साहेब नमस्कार नमस्कार साहेब आता काही वेळापूर्वी पश्चिम पट्टीतीलच एक कार्यकर्ता आहे बंडू उतळे त्यांनी आता पत्रकार परिषद घेतली आणि तुमच्यावर काही गंभीर आरोप केलेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने असा आरोप आहे की तुम्ही तुमच्या पदाचा गैरवापर केला आणि तुमच्या सासूला तुम्ही विविध लाभ मिळवून दिले ती पेन्शन असताना सुद्धा तुम्ही विविध लाभ मग त्याच्यामध्ये संच असेल किंवा पाईप असतील किंवा अशा अनेक प्रकारचे लाभ त्यांना मिळवून दिले असा त्यांनी आरोप केला काय उत्तर मोरे साहेब आरोप करणारा मी खरं तर धन्यवाद देईल कारण त्यांचे आरोप गेल्या दोन वर्षापासून सातत्याने रोज मोबाईलला काही ना काही एक व्हॉट्सअप येतो मी त्यांच्यावरती खरंतर माझा मी आता इलेक्शन तोंडावर आहे मी खरं तर एक राजकीय माणूस आहे आणि मला माझा आब्रुम दावा मी त्यांच्यावर लावणार आहे जवळजवळ मी आजच नाही आज त्याने पत्रकारांच्या समोर सांगितलं पण याच्या अगोदर नको नको तर असे घाणेरडे व्हॉट्सअपला मी सगळ्याचं स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत आणि मी ते कोर्टा न्यायालयामध्ये मी ते दाखल करणार आहे समजा सासूने आरोप लाभ घेतला असेल ते आमच्या लाब, सासूबाई ते खटकाळचे आहेत त्यांनी लाभ लाभार्थ्यांना लाभ घेणं त्यांचं कर्तव्य आहे आणि चुकीचा लाभ दिला असेल त्या अधिकाऱ्यांवरती त्यांनी माहिती अधिकार टाकाव त्यांच्यावरती कारवाई करा ना ते मला बदनाम करण्याची खोती त्याने घेतली असेल असं मला वाटतं आहे तालुक्यामध्ये एकंदरीत राजकारणामध्ये बऱ्याचशा उलता होतात आणि त्या उलता पालतीमध्ये याच्या मागं कोण आहे याचा मी खर तर शोध करतोय बंडू उतळे हा खंडणीखोर आहे पिलाजी मुंडेने आत्तामध्ये एक खंडणी खोरची त्याच्यावरती गुन्हा दाखल झालाय नंतर तीनशे पाखरे सरांनी एक गुन्हा दाखल केलाय त्याच्या पण आपल्याकडे सगळ्या आहे नंतर एक आश्रम आजनावळे आश्रम खायचा माल चोरून गेला म्हणून त्या अध्यक्षांनी एक गुन्हा दाखल केलाय हे तीन तीन गुन्हा दाखल असताना तो मीडिया समोर येतोय धाडसाने देवरामजी लांडे आपण जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आपण हो। एक जबाबदार पर्सन तुमच्या सासूच्या नावावर जिल्हा परिषदेचा लाभ घेण्याची पात्रता नसतानाही लाभ घेतला असा ला, आए, आए, त्यांचा आरोप आहे पेन्शनर महिलेला जिल्हा परिषदेच्या योजनेचा लाभ घेता येतो का असे बरेचसे लाभार्थी आहेत आदिवासी आहेत त्यांच्याकडे दाखले आपले ते लाभ घेतात मला कुणाच्यावर असं बोलत नाही लाभ घेणं आदिवासी माणसाचं कर्तव्य आहे आणि तरी का लाभ घेतला झेडपी असे लाभ देते झेडपी लाभ देते झेडपीनं चुकीचा लाभ दिला असेल त्याने झेडपीला विचारावं त्या अधिकाऱ्याने का चुकीचा लाभ दिला त्या अधिकाऱ्याने पण उगीच पुन्हा कोणतरी खोती घेऊन ब्लॅकमेल करून देवराम लांड्यांना बदनाम करण्याचं काम जुन्नर तालुक्यामध्ये कुठल्या तरी एखाद्या मोठ्या नेत्याकडून होते, ने होते आणि हा हा खंडनीखोर आहे याला कुणी तरी आत्ता पाच हजार रुपये दिले तर तो कुणाच्याही विरुद्ध बाहेर देईल कुणालाही बदनाम करल हे त्याचा सराईक गुन्हेगार येतो भंडू उतळे एकदा त्यांना ब्लॅकमेल केलं तर चावणचे रामादुलाजी भालचिम त्यांना भीमा शंकरला त्यांनी किडनॅप केलं तर निवडणूक होती खू त्याने तिथं पण सुपारी घेतली होती आणि मग पोलिसांनी त्याला अटक केली त्याला रिमांडमध्ये घेतलं आणि ते उदाहरण त्याच्या मी त्याच्यासुद्धा कागदपत्र काढलेले आहेत चावणच्या ग्रामपंचायतीचं तिथली माणसं त्याने पळून नेली होती आणि त्या पोलिसांनी त्याला मारहाण करून त्याला अटक केली होती असे अनेक गुन्हे माती वाहतूक करत होता त्याची दारूची भट्टी होती ते काय असं बंडू उतळे काय जुन्नर बंडू उतळे जे कोण असतील ते मला नाव पण घेता नाही वाणी साहेब तुम्हीच नाव घेतलंय मुद्दा आमचा एवढाच आहे का जिल्हा परिषदेला अशा प्रकारे योजनांचा लाभ पेन्शनर व्यक्तीला देता येतो का मी आदेश होता जडतीचे मी लाभ भी देत नाही वाणी साहेब लाभ घेता येतो का लाय लाभ लाभ जिल्हा परिषद देते पंचायत समिती कृषी विभाग देते आणि घोडेगावचा आपी देते त्या ज्यांनी लाभ दिलाय त्यांच्याकडे तेन त्यांनी तक्रार करावी माझा संबंध नाही मला बदनाम करण्याची खोती त्याला कोणी दिलीत याचा मी शोध करतोय जर मला ते कधी नाव कळलं तर थोड्या दिवसामध्ये मी ती पत्र पत्रकार परिषद घेईल माझ्या पत्रकार परिषदेला जवळजवळ आदिवासी भागातले हजार पाचशे लोक असतील कारण असे इनाकारण एखाद्याची बदनामी करणं एखादा आदिवासी माणूस पुढं जर चालला असेल तो एखाद्या राजकीय दिशेचा स्वप्न बघत असेल निवडणुका तोंडावर असतील अशा माणसाची बदनामी करणं सासूबाई माझी सासू आहे समजायला आता अनेक माझे नातेवाईक आहेत अनेक माझे मित्र अनेकांनी लाभ घेतलाय मी लाभ घेतलाय म्हणजे मी लाभ देणारा कोण लाभ कोण देते जिल्हा परिषद मागणी शिफारस काही नसते ज्याची कागदपत्र वक्य आहेत त्यांना लाभ दिला जातो कुठल्याही प्रकारचा आता तर दोन वर्ष आम्ही जिल्हा परिषदच आहेत मग आता लाभ दिलेत दिले त्या त्या खात्याच्या अधिकाऱ्यांची ती ती जबाबदारी असते मग बीडीओ असेल समाज कल्याण असेल जिल्हा परिषद कृषी विभाग असेल ह्या सगळ्या खात्या खात्यांच्या आदिवासी बांधवांनी अर्ज केल्यानंतर त्यांना तो लाभ मिळतो आणि तो लाभ मिळाल्यानंतर त्यांनी तशी तक्रार जिल्हा परिषदला करावी का यांना लाभ चुकीचा दिलाय माझा काय प्रश्न आहे मी काय बीडीओ आहे मी काय शिव आहे मी काय डेप्युटी शिव आहे मग अशा प्रकारचं आता माती वाहिली कोणाची ते माती कुठून घेतली धरणातून गाडी कोणाची अडवली पिलाजी मुंडेची पैसे कोणाकडे मागितले पिलाजी मुंडे किती मागितले एक लाख ती हिडिव शिटू करून पिलाजी मुंडेने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला नंतर शासकीय आश्रम शाळा अंजनावळे त्या मुख्याध्यापकाचा पेन इसकून घेऊन त्यांच्या कानपर्यंत गुन्हा दाखल झाला आता तिकडे तिकडे पाहतात मला या गोष्टीचं वाईट वाटतं पत्रकार मित्रांनो तर ज्या टायमाला एखादा माणूस खंडणीखोर एखाद्या चांगल्या माणसाची कारण नसताना बदनामी करतो त्याला माझं विनंती आहे का बंधू शेख तुम्हाला काय करायचं कारण तुम्ही आज हेत नाही माने साहेब मोरे साहेब सरो साहेब हाच विषय नाही काका तो दरवर्ज तुम्ही मागचा मी तुम्हाला रेकॉर्ड सांगतो व्हॉट्सअपला रोज रोज एक कमेंट करणार माझ्यावर मी नालाय मी चोर मी असा मी तसा रोज रोज त्याला खाली लोक शिवा घालतात का मला रोज शिव्या दिल्याशिवाय त्याला जेवणच का तुम्हालाच का आता त्याला कोणीतरी मला बदनाम करण्यात त्याला कोणतरी सुपारी देते त्याला कोणतरी पैसे पाणी बाजारातला पुरवतोय असा माझा थेट आरोप आहे आणि ते लवकरच उघड घेत येईल देवराम लांड्याची राजकीय कारकर्दी बदनाम करण्यासाठी तुमचा इशारा कोणाकडे माझा इशारा मी एक कन्फर्म केल्याशिवाय नाही पण याच्या मागं नक्कीच मला काहीतरी कुठंतरी काहीतरी आहे आणि ते शोधण्याचं काम माझे कार्यकर्ते असतील माझा मला मानणारा कार्यकर्ता असेल वैयक्तिक लाभार्थी असेल ते शोध करतात की बा हा बंडूला नक्की कोण ताकद देतोय तीन तीन गुन्हे दाखल आहेत त्याला पोलीस अटक करत नाही मग याच्या माग कुणाचा हात आहे यांना कुणाचा आशीर्वाद आहे की जुन्नर तालुक्यातून देवराम लांड्याला बदनाम करून त्याला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करण्याचं काम अशा सुपारी सुपारी घेणाऱ्या माणसाकडून होत असेल आणि तो आज जो नाव समोर आले आतापर्यंत पहिल्यांदा पाहिजे तुमचा मला फोन आला तुम्हाला धन्यवाद त्यांना काय व्हायचं आहे की अजून एक आरोप असा आहे की तुमच्या अनेक नातेवाईकांना तुम्ही इतर महत्वाच्या योजनांचा लाभ देता माझे माझे नातेवाईक समाज सगळ्या पत्रकारांना माहिती आहे जुन्नर तालुकालाही माहिती आहे देवराम ला दोन दोन तीन तीन हजार पिठाच्या गिरणी आचल ताडपत्री आचल मागं ताडपत्रीची चौकशी झाली होती या पंचायत समितीचा बिडूक त्या टायमाला गागरेने चौकशी लावली होती घरोघरी जाऊन चौकशी केली बिडवणी प्रत्येकाच्या के घरावर होती प्रत्येकाच्या हो दारात होती ताडपत्री हो म्हणजे काय आणि ह्या योजनाच अशा आहेत ज्या पीव्ही टीच्या योजना आहेत ते पैसे लाभार्थीच्या नाव बँकेत जातात तो लाभार्थी पैसे काढतो नंतर तो खरेदी करतो देवराम लांडे तर काय संबंध आहे पण उगे देवराम लांडे चांगलं काम करतोय देवराम लांडेच्या माग जनता उभी राहते देवराम लांडेच्या वाढदिवसाला पाच हजार लोक येतात त्याला हार घालतात तुम्ही पत्रकारांनी त्या बातम्या दाखवल्यात त्या हाराने मी गाडतोय हे माझी लोकप्रियता बघून तालुक्यातल्या कोणाच्या तरी पोटात दुखते की देवराम लांडे जर थांबवला नाही तर हा पुढं जाईल तालुक्याच्या जा कोणाच्या जा पोटात दुखत आहे का आदिवासी भागातल्या कोणाच्या पोटात दुखत आहे आदिवासी भागात नाही कोणाच्या पोटात दुखत जनता माझ्या बरोबर आहे ही फक्त पोट पाणी चाललं यांचं याच्यावरती ब्लॅकमेल करणारे ही थोडी एक दोन चार टक्के असतील तालुक्यामध्ये आत्ता जर म्हटलं वाणीसाहेब तर ता मी तालुक्यामध्ये माझं काम एक नंबर आहे मी स्वतःला वाहून घेतले अपघात असेल कुणाचे पैसे बुडवले असतील मी परवाला एक माझ्या बरोबर मोरे साहेब होते मी त्या माणसाला दवाखान्यामध्ये स्कीम मधून त्या पाया पाय चार ठिकाणी ऑपरेशन केलं स्वतःच्या गाडीमध्ये मी त्याला सुकायला नेऊन सोडलं एखाद्या आता काल एका अपघात झाला तर मी प्रत्येक ठिकाणी वाणी साहेब तुम्ही त्याचा ज्ञात आहे तुम्ही आता सगळे तुम्ही सगळे मंडळी देवरामजी लांडे तुमचं कर्तृत्व संपूर्ण तालुक्याला माहिती आहे प्रश्न असा आहे की जी व्यक्ती आरोप करते ती सुद्धा तुमच्या आदिवासी भागातलीच आहे ती जी ती ते आरोप करते त्यांनी जिल्हा परिषदला आरोप करावा तिकडे तक्रार करावी आणि तिकडे त्यांनी तशा प्रकारचं त्या शिवणना आणि डेप्युटी शिवणना कल्याण अधिकारी सांगावा की बुवा हे योजना चुकीच्या येणे घेतल्यात त्या अधिकारी ती कारवाई करतील मी कोण नाही देवराम लांडे निमित्त आहे दोन वर्ष झालं आता इथं आमच्या झेडपीला परिशासक आहे मग दोन वर्ष ज्यांनी योजना घेतल्या त्या काय कोणी दिल्या ज्या ज्या लाभार्थ्याला गरज आहे योजनेची तो लाभार्थी कागदपत्र तयार करतो आणि तशा प्रकारच्या योजना घेण्याचा प्रयत्न करतो मग ते घोडेगावचा ऑफिस असेल मग ते समाज कल्याण असेल ती जिल्हा परिषद असेल ती पंचायत समिती असेल आपला कृषी विभाग असेल त्या योजना सगळ्यांसाठी मोकळ्या पेन्शनर बाई ही लाभ हा लाभ घेऊ शकते का मला एक म्हणायचं आहे ते जिल्हा परिषद एक लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असल्यानंतर त्या माणसाला लाभ येतो कोणी असो म्हणजे वैयक्तिक मी असं कोणाचं नाव घेत नाही पण त्याला आत लावलेले जिल्हा परिषदना ज्यांचं एक लाखाच्या आत उत्पन्न आहे त्या माणसांना ला तो लाभ कुठल्याही जिल्हा परिषदेचा शासकीय लाभ घेत होतो आणि आमच्या आदिवासी लोकांनी लाभ घेणं म्हणजे गुन्हा नाही लोक एवढे घोटाळे करतात त्यांच्या कोणी माहिती मागत नाही त्यांची कोणी बातम्या मी करत नाही आमच्या माणसाने कुणीही बी एखाद्या आता ते सगळ्या आमच्या गिरणींच्या पीठगिरणींच्या माहिती मागवतात लांडेसाहेब उतळे यांचं असं म्हणणं होतं की ज्या मोठ्याल्या ज्या काही योजना आहेत त्या साहेबांच्या नातेवाईकांना भेटल्या जातात आणि ज्या काही कमी नाही मी मी माझं सांगतो प्रत्येक गावामध्ये माझी योजना आहे तुम्हाला सांगतो मी प्रत्येक गावमध्ये आणि मी म्हणजे कोण माझा योजनेचा कवडीचाही संबंध नाही मी लोकांना शाब्दिक मदत करतो तुम्हाला पत्रकारांना परत सांगतो की योजना ही अधिकारी देतो योजना ही अधिकाऱ्याच्या सैनी मंजूर होते देवराम लांडेच्या सैना कुठेही योजना मंजूर होत नाही मला तो अधिकार पण नाही तो जो कोण सुपारी घेणारा बंडू उतळे आहे त्याचा आयुष्य फक्त सुपारी घेणे आणि एखाद्याला बदनाम करणे आणि आपला जीवन उदार करणे हा सध्या त्याचा धंदा आहे परंतु मी त्याला लवकरच कोर्टामध्ये खेचणार आहे आणि मी आता पोलीस डिपार्टमेंटला पण आवाहन करतो का ज्या माणसावरती तीन गुन्हे दाखल आहेत खंडणीता गुन्हा दाखल आहे तीनशे त्रेपन्न दाखल आहे अशा माणसाला पत्रकार परिषद घेऊन वेळोवेळी परत बदनाम करता येतं का मग पोलीस डिपार्टमेंट काय करते मी आता फडणवीस साहेबांना प्रश्न उचारणार का गृहमंत्र्यांना तीन तीन गुन्हे असताना सुद्धा माणूस अजूनही बदनाम करतो सुपाऱ्या घेतो किती बाबा देवराम लांडेची आशाना बदनाम होणार नाही देवराम लांडे देवराम लांडे आहे तुम्ही कधी आदिवासी वादळ सर्च करा वाणी साहेबांचा सर्च करा मोरेचा सगळ्यांना सर्च करा प्रत्येक ठिकाणी माझ्या हजार पाचशे बातम्या देवरामजी लांडे पदाचा दुरुपयोग करून तर ला। देवराम लांडे माझ्या पदाचा दुरुपयोग वगैरे काही नाही मला मला पदावरून पदावरून उतारलेली दोन वर्ष उलटून गेलेले आहेत आणि मी कुणाला नाही हे चुकीचं असं कधी त्या सिद्ध झालं सिद्धाचा साहेब प्रश्न देत नाही मी तुम्हाला मगाशी सांगितले वारंवार लाभ देणं हे माझं काम नाही आणि माझ्या सैना कुठलाही लाभ मंजूर होत नाही त्यासाठी शासनाने अधिकारी नेमलेत कोणाला लाभ द्यायचा आणि कुणाला द्यायचा नाही याला गाईडलाईन आहेत उगाच कुणीतरी एखादा येडा माणूस येतो कुठेतरी आपलं कोणाकोणतरी पाकीट घेतो आणि देवराम नाणेला बदनाम करण्याचा प्रयत्न करतो अशा माणसाला इथून पुढे माझा समाज माफ करणार नाही माझ्या जेवढ्या वैयक्तिक लाभाची जेवढी आदिवासी समाज लोक आहेत ती त्यांना घरी विचारायला जातील आदिवासी भागामध्ये बोगत रस्ते चाले ते त्यांना माहिती मागता येत नाही पाइपलाईनी बोगत चालत ती त्याला माहिती मागता येत नाही एखाद्या विधवा महिलेने जर एखादा लाभ घेतला असेल त्याची माहिती ती महिला माझी सासूबाई जरी असेल तरी त्या विधवा आहेत त्या रिटायरमेंट आहेत आणि म्हणून त्यांनी लाभ घेतलाय का नाही घेतलाय जिल्हा परिषदने कसा दिलाय तिकडे विचारायचा आणि म्हणून कोणीतरी मला माहिती आहे वाणीसाहेब तुम्हाला पण थोडं थोडं माहिती असेल पण तुम्ही काही लवकर मला सांगणार नाही पत्रकार तुम्हाला सगळं माहिती आहे पत्रकारांना तुम्ही हसताय थोडं थोडं पण हे मला मला राजकारणातून थांबवण्याचा षडयंत्र था। आहे साहेब आम्हाला याबद्दल काहीही माहीत नाही परंतु आम्हाला एवढं म्हणायचं आहे मुंडे साहेबांनंतर समाजा आदिवासी समाजाने तालुक्याचं नेतृत्व केलं नाही आता तुम्ही विधानसभेला इच्छुक आहात बऱ्यापैकी परिस्थिती तुमच्या बाजूने दिसते त्यामुळे तुम्हाला खुडायचा प्रयत्न होतोय का त्याच्यावर मी आता भाष्य करणार नाही आणि त्याच्यामुळेच ही मला अर्थ निर्माण होते माझा स्वभाव बडबड्याचा पडतो बडबड्याचा बटा आणि मामट हे चिमटा शेवटी ही लोकशाही आहे मोरेसाहेब आणि म्हणून उद्या राजकारणात काय करायचं काय नंतरचा प्रश्न आहे परंतु मला जे आता दिसते तर को कोणीतरी मला बदनाम करण्यासाठी असे बरेचसे चार पाच लोकांना सुपाऱ्या देतात देवराम लांडे बदनाम झाला तर देवराम लांडे काका घरामध्ये थांबेल पण देवराम लांडे कधी घरामध्ये थांबणार नाही जसं पुण्याच्या धंगेकरांनी चांगल्या चांगल्यांना गोडा लावून आता आपण बघताय ते प्रकरण तसं यांना सुद्धा या खंडणी खोराला आता मायकून सुट्टी नाही या खंडणी खोरावरती तीन गुन्हे दाखल आहेत पोलीस डिपार्टमेंटनी यांना अटक करावी यांना अन्यथा अटक केलं नाही तर मला पोलीस स्टेशनला हजारो लोक घेऊन त्या पोलिस स्टेशन मध्ये मला उपोषणाला बसावं लागेल आणि पोलिस डिपार्टमेंटला विचारावा लागेल का असे खंडणीखोर किती आहे जुन्नर तालुक्यामध्ये बरं सरळ आहे ना गुन्हा दाखल आहे आणि जामीन नाही काय ना तो माणूस फिरते फिरताय अजूनही गाड्या आढळतोय लोकांच्या अजूनही बाहेर देतोय पत्रकार परिषद आणि मग त्याने पत्रकार परिषद घ्यायची होती तर अशी मैदानात घ्यायची कुठेतरी इकडे कोंडाजी बाबा पत्रकार परिषद घ्यायची लपून म्हणून मला या ठिकाणी वाणी साहेब तुम्हाला माझी विनंती आहे का माझ्यासारख्या एका चांगल्या कार्यकर्त्याला तुम्ही या अशा खोट्या बदनामीतून हो अशा प्रकारचं माझी विनंती आहे तुम्ही ज्या ज्या वेळेला मला बोलवाल त्या त्यावेळेला त्या मी उत्तर देईन मला कोणाचं नाव घेऊन कुणाला ना मोठं करायचं नाही तो माणूस नाव घेण्याच्या सुद्धा लायकीचा नाही अध्यक्ष शेवटचा प्रश्न तुम्ही विधानसभा लढण्याच्या तुमच्या भूमिकेवर थांबात का मोरे साहेब मला त्यावर भाष्य करायची नाही ह्या अपप्रचारामुळं याच्यामुळं आज मला जो त्रास होतोय तुम्हीच म्हटले आता माझ्या सगळ्यामुळे माझ्या अडचणी बघा मी मी आता साहेब विषय असा होतो आमची माणसं म्हणजे आमची माणसं म्हणजे अशी समाज नाही बरं का कुठेतरी चार दोन लोक एखाद्यानी म्हणलं ना त्याला देवराम लांडेच्या डोक्यात दगड घाला तुला पाच लाख रुपये देतो ते लोक दगड घालायला कमी नाही करणार अशा प्रकारच्या प्रवृत्तीच्या माणसांना वेळेत आवरलं पाहिजे जनता माझ्या बरोबर आहे कोण कुठल्या जातीत आहे कोण कुठल्या धर्मात आहे पण सर्वसामान्य जनता माझ्याबरोबर नसती तर निरगुडे पाडळी गणामध्ये चार याळा पक्ष बदलून सुद्धा हे आदिवासी वादळ निवडून येते चांगल्या चांगल्यांना भुई सपाट करते याचं एकमेव कारण जनतेचा संपर्क केलेली कामं योजना आणि त्यातून मग आता हा माझा वाईटपणा तर त्याच्या काही तुम्ही मनावर घेऊ नका त्यांना काय माझ्यावर आप आरोप करायचे ते करू द्या मी दोन चार दिवसामध्ये तो गुन्हा दाखल होईल आणि पोलिसां स्टेशनला माझा मोर्चा जाईल तर ह्या माणसाला कुणाचा हाते कुठल्या नेत्याने याला वाचवलं की याला अटक करू नका तीन तीन गुन्हे असून हा प्रश्न माझा मेन आहे पत्रकार मित्रांनो तुम्ही मला विचारणा केल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद आता नुकतीच लोकसभेची निवडणूक झालेली आहे तुम्ही शिवाजीराव यांचा प्रचार जोरदार केलेला आहे काय खासदार कोण निवडून काय वाटतं की आढळ वाण्या साहेब प्रचार सगळ्यांनी जोरदार केलाय आशादाईने केलाय शरददाने केलाय अतुल शेठने केलाय नेत्या नेत्यांनी प्रचार केला मी एक देवराम नांदे एक मावळातला डोंगरातला एक भारी आहे त्याच्यामुळं आम्ही प्रचार जोरात केलाय अडाळा निवडून इच्छा आहे परंतु त्या नेत्यांना प्रश्न नेते विचारतील जे आमदारकीचे विचार धन्यवाद